केवळ 16व्या वर्षी तोरणा किल्ला सर करून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या शिवाजी महाराजांना माझे त्रिवार वंदन. शिवबा व त्याच्या शूर सरदारांनी एका मागोमाग एक किल्ले सर करत स्वराज्याचा विस्तारही वाढवला.
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देव देश धर्मापायी प्राण घेतला हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
शिवबाने उभारलेलं स्वराज्य भक्कम पायावर उभं राहिलं होतं, कारण त्यामागची प्रेरणा होती महाराष्ट्रातील संतांची शिकवण.
सुख पाहता जवा पाडे, सुख पाहता जवा पाडे.
महाराष्ट्राने प्रथमपासूनच सर्व धर्मसमभाव जोपासला आणि म्हणूनच इथल्या मातीत जशी मंदिरे सुखरूप राहिली, तसेच मस्जिद व गिरजाघरेही सुखरूप राहिली. महाराष्ट्राचं लाडकं दैवत असलेल्या गणपती बाप्पाला पार्वतीच्या बाळा अशी लडिवाळपणे हाक केवळ ह्याच प्रांतातून निघू शकते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आला रे आला, आला रे आला, आला रे आला, आला रे आला.
पार्वतीच्या बाळा पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तरारा झाला रगन माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरारा झाला र गणपती माझा नाचत आला.
ब्रिटिशांनी लादलेल्या गुलामगिरीच्या काळातही राष्ट्रवादी व पुरोगामी विचारांची देणगी संपूर्ण भारताला देण्यात अग्रेसर होता हा माझा महाराष्ट्र. स्त्री शिक्षणाकरता आपले आयुष्य ज्यांनी वेचलंय असे ज्योतिबा फुले, स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे म्हणणारे लोकमान्य टिळक, समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर, दोन काळ्या पाण्याच्या शिक्षा देखील हसत हसत स्वीकारणारे वीर सावरकर. अनेक देशभक्तांच्या त्यागामुळे, सततच्या प्रयत्नांमुळे 1947 साली आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले खरे, पण मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती व्हायला मात्र उजाडावं लागलं 1960 हे साल. 105 हुतात्म्यांच्या प्राणांची आहुती या यज्ञात आपल्याला द्यायला लागली आहे. त्या 105 हुतात्म्यासोबतच महाराष्ट्रातील विचारवंत लोक जसे आचार्य अत्रे, प्रबोधनकार ठाकरे, डांगे इत्यादींनी विचारांचा जो झंझावात निर्माण केला त्यांनी अख्खा महाराष्ट्रच पेटून उठला आणि म्हणू लागला, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
1960 साली जन्मलेल्या आपल्या महाराष्ट्र राज्याने थोड्याच दिवसात इतकी काही प्रगती केली की सबंध भारतातील अव्वल दर्जाचे राज्य म्हणून ते ओळखले जाऊ लागले. क्रीडा, लेखन, अभिनय, गाणे, कोणतेही क्षेत्र तुम्ही सांगा, त्या प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्राने आपला एक खास ठसा उमटवला. आणि म्हणूनच म्हटलं जात आहे, मराठी पाऊल पडते पुढे.
पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. स्वराज्य तोरण कडे गर्जती कोपाचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
गद्यलेखनाप्रमाणे पद्यलेखनातही महाराष्ट्रीयन कवींनी आपली चुणूक दाखवली. त्यांच्या कविता थेट हृदयाला जाऊन भिडणाऱ्या आणि ह्या जीवनावर प्रेम करायला शिकवणाऱ्या.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे या जन्मावर.
महाराष्ट्राविषयी प्रेम आणि अभिमान असण्याचं आणखीन एक कारण म्हणजे महाराष्ट्रातील विविधता आणि त्या विविधतेतूनच निर्माण होणारी एकता. देशाची आर्थिक राजधानी मुंबई महाराष्ट्रामध्येच आहे. शैक्षणिक व सांस्कृतिक केंद्र देशाचं असणारा पुणे शहर, तीर्थक्षेत्र नाशिक, अजंता एलोरासारखी भव्य शिल्पे, संत्र्याच्या नागपूरच्या बागा, किती वैविध्य. महाबळेश्वर आणि माथेरानसारखी थंड हवेची हिल स्टेशन्स, विस्तीर्ण समुद्रकिनारे, आणि कोकणातल्या आमराया, किती वैविध्य. आता सांगा दोस्तानो, का नसावं मला माझ्या महाराष्ट्राविषयी प्रेम आणि अभिमान?
बहु असोत सुंदर संपन्न की महा.
प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. गगनभेदी गिरिवीण अणु नच जिथे उणे, आकांक्षा पुढती जिथे गगन ठेंगणे, अटकेवरी जेथील त्या तुरगी जलपिणे, तेथ अडे काय जलाशय न दाविणे, पौरुषास अटक गमे जेथ दुस्सहा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.